हा एक प्रॉब्लेम मला याच्यामध्ये जाणवला. बाकी महत्त्वाचं म्हणजे मायलेज बघा, इथे तुम्हाला मायलेज बघायला मिळेल. स्टेअरिंग व्हील जे आहे ते कशा प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स करतं यासाठी आम्ही छोटा ड्रायव्हर जो आहे तो ड्रायव्हर सीटवर बसवलेला आहे. ए सीचा इथे तुम्हाला बघा किती स्पीड मिळतोय. गिअरच्या खाली एक तुम्हाला एक छोटासा नॉब मिळतो, तो दाबून. माझ्यासारखा तुम्हाला सुद्धा एक प्रश्न पडला असेल की कंपनीने ॲडव्हेंचर एक्स हे व्हेरियंट लॉन्च का केलं. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वीस लाखांच्या आतमध्ये एक बेस्ट असं पॅकेज, असं ट्रिम तयार करणे, ज्यामुळे कस्टमरला ते अट्रॅक्ट करेल आणि ज्यांना जे फीचर्स पाहिजेत त्याचं एक पॅकेज करून ही गाडी जी आहे ती ॲडव्हेंचर एक्स या नावाने विकली जात आहे. या गाडीमध्ये तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा, त्यासोबत एडासारखे फीचर्स, पॅनोरामिक सनरूफ यांसारख्या गोष्टी दिला असल्यामुळे वीस लाखांच्या आतमध्ये ही गाडी क्रेटाला रायवर होते. हे ॲडव्हेंचर एक्स प्लस वेरियंट आहे डिझेलमधलं, जे की ऑटोमॅटिक ट्रान्समिशनसह येतं. एक लाख तेरा हजार रुपयांचं जी एस टी रिडक्शन झाल्यानंतर गाडीची किंमत एकोणीस लाख नव्वद हजार रुपये झालेली आहे. अट्रॅक्टिव्ह फीचर्स, अट्रॅक्टिव्ह प्राइस यामुळे कस्टमरला ही कार जी आहे ती अट्रॅक्ट करते का, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. काय फीचर्स मिळतात, काय तुम्हाला पॅकेज दिलेलं आहे, वीस लाखांच्या आतमध्ये जर तुम्हाला एस यू व्ही घ्यायची असेल तर ही बेस्ट असेल का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अजिंक्य, तुम्ही बघताय auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या गाडीमध्ये टोटल पाच कलर्स आहेत. हा सीवीड ग्रीन जो आहे तो ॲडव्हेंचर एक्ससाठी खास देण्यात आलेला आहे, जो की जबरदस्त वाटतो. काळा आणि ग्रीन कलर जो आहे त्याच्यामुळे एक असं कॉम्बिनेशन क्रिएट झालेलं आहे की तुम्हाला ती इल्युजन देते की गाडी ब्लॅकसुद्धा आहे आणि निरखून पाहिलं तर ती ग्रीनसुद्धा आहे, दिसायला जबरदस्त आहे. मंडळी, डायमेन्शन जर पाहिले तर फोर पॉईंट सिक्स मीटरचे आहे. व्हील बेस तुम्हाला सत्तावीसशे एक्केचाळीस एम एमचा यामध्ये दिला जातो. अशा प्रकारची चावी दिली जाते, ज्यामध्ये चार बटन्स तुम्हाला बघायला मिळतील: lock, unlock, follow me home, हेडलॅम्पचं button आणि बूट ओपनर. बाकी गाडीच्या डिझाईनवरती आल्यानंतर फ्रंट डिझाईन जर तुम्ही पाहिली तर इथे अट्रॅक्टिव्ह डिझाईन जी आहे ती हॅरियरमध्ये तुम्हाला मिळते. सेफ्टीबद्दल बोलायला गेलं तर याच्यामध्ये जे एल आरचा डी एट प्लॅटफॉर्म आहे, त्यामुळे ग्लोबल एनकॅप आणि भारत एनकॅपमध्ये या गाडीने फाईव्ह स्टार सेफ्टी आणलेली आहे. इथे तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प्स दिलेले आहेत, जे की एलईडी आहे. फॉगलॅम्प जो आहे तो दिलेला नाही. सिल्वर इन्सर्टसह ही ग्रिल दिलेली आहे. सेंटरला तुम्हाला इथे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा दिलेला आहे, टाटाचा लोगो, एडास रडार आहे ते दिलेला आहे आणि एडासचा कॅमेरा तो इथे दिलेला आहे. फ्रंट साईडला तुम्हाला कुठेच पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते दिलेले नाहीत. कनेक्टेड डी आर एल्स या ठिकाणी दिलेले नाहीत. फक्त तुम्हाला इथे हे जे इथे दिसतात हे फक्त डी आर एल आहेत आणि sequential L E D turn indicator सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मिळत नाहीत, जे टॉप मॉडेलसाठी राखीव असतील. टायर जर पाहिला तर इथे दोनशे पस्तीस पासष्ट आर सतरा इंच टायर दिलेले आहेत विथ अलॉय व्हील्स. चारही चाकांना तुम्हाला डिस्क ब्रेक आणि सेफ्टीची सगळी काळजी इथे टाटा मोटर्सनी घेतलेली आहे. दोनशे पाच एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. हॅरियरचं बॅजिंग इथे तुम्हाला auto foldable O R V M जो आहे तो दिलेला आहे आणि मंडळी इथे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा सुद्धा या ठिकाणी प्लेस केलेला आहे. विंडो एरिया तुम्ही पाहू शकता, जबरदस्त मोठा दिलेला आहे आणि या गाडीचा स्टान्स जो आहे तो Cross over S U V सारखा आहे आणि आपण आता भारतामध्ये याला एस यू व्हीच म्हणतो, पण ही क्रॉस ओव्हर एस यू व्ही आहे. डोर ओपनर जे आहे ते ॲज it is ठेवण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. पाठीमागच्या साईडला आल्यानंतर तुम्ही डिझाईन सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. डिझाईनमध्ये काही फरक नाही. बेसिकली गाडी जी आहे ती व्हॅल्यू फॉर मनी आणि बेस्ट फीचर देण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे. फीचरमध्ये रिअरला तुम्हाला शार्कफिन अँटेना प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. डिफॉगर इथे दिलेला आहे. कनेक्टेड टेल लॅम्प नाहीये. इथे रिव्हर्स पार्किंग कॅमेरा दिलेला आहे. दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते याच्यामध्ये दिलेले आहेत. हॅरियरचं बॅजिंग तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये जो बूट स्पेस दिलेला आहे तो ओपन करण्यासाठी इथे एक रिक्वेस्ट बटन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. चारशे पंचेचाळीस लिटरचा बूट स्पेस दिला जातो आणि जर तुम्ही जे सीट आहे ते फोल्ड केले तर तुम्हाला आठशे पंधरा लिटरचा बूट स्पेस याच्यामध्ये मिळतो, जो की मॅसिव्ह आहे आणि सफिशियंट सुद्धा आहे. दोघं जण ट्रॅव्हल करणार असेल तर आतमध्ये भरपूर तुमचं लगेज जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये नेऊ शकता. बाकी हा बूट स्पेस एकदम व्यवस्थित तुम्हाला देण्यात आलेला आहे. पार्सल ट्रे देखील याच्यामध्ये प्रोव्हाइड केला जातो. रिक्वेस्ट बटन या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. तुम्हाला गाडी अनलॉक करून अशा प्रकारे ओपन करावं लागतं. ही आहे ड्रायव्हर साईडची डोर ट्रिम, ज्यावरती मिनिमल बटन्स देण्यात आलेले आहेत. सगळे फंक्शन्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. स्पीकर एक देण्यात आलेला आहे आणि ओआरव्हीएमचे कंट्रोल्स तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. आतमध्ये जाण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, सीट जे आहे ते तुम्ही इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. फ्रंट ड्रायव्हर सीट फक्त, पलीकडचं तुम्हाला मॅन्युअली ॲडजस्ट करावं लागतं. इथे अपहोल्स्ट्री जी आहे ती लेदरवाली देण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला फॅब्रिक मिळत नाही. सहा एअरबॅग्स या गाडीमध्ये स्टँडर्ड देण्यात आलेले आहेत. ड्रायव्हरच्या राईट साईडला इकडे बटन जे आहे ते स्टार्ट स्टॉपचं तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतं. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या ठिकाणी जो दिलेला आहे तो संपूर्णपणे तुम्हाला डिजिटल बघायला मिळतो. ॲक्सिलेटर आणि ब्रेकचं पेडल या ठिकाणी पाहू शकता. डेड पॅडल देखील देण्यात आलेला आहे. गाडीचं ओव्हरऑल डॅशबोर्ड जे आहे ते वैयक्तिक मला आवडलं आहे. फिट अँड फिनिश उत्तम आहे. कुठेच तुम्हाला पॅनल गॅप वगैरे जे आहे ते याच्यामध्ये बघायला मिळत नाही. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे आहे ते लेफ्ट साईडला तुम्हाला R P M meter, right साईडला स्पीडोमीटर, बाकी मध्यभागी जे आहे ते तुम्हाला media, notification, settings, trip info, driver assist यामध्ये ॲडास दिला असल्यामुळे ते तुम्हाला मिळतं. Vehicle info, G force meter या ठिकाणी दिलेला आहे आणि नेव्हिगेशन, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बघायला मिळतात. महत्त्वाचं म्हणजे मायलेज बघा, इथे तुम्हाला मायलेज बघायला मिळेल. तेरा पॉईंट सहा के एम पी एलचं मायलेज जे आहे ते सिटीमध्ये मला या गाडीने दिलेलं आहे. पुण्यात जनरली मी ही गाडी घेऊन फिरत होतो. आता इथे तुम्हाला सिटी मोड जे आहे ते दिसत असेल, त्याच्यासाठी इथे इको, सिटी आणि स्पोर्ट असे तीन मोड्स दिलेले आहेत. हे दाबलं की इकोवर पडते, हे दाबलं की स्पोर्टवर पडते आणि परत एकदा हे दाबलं बंद केलं तर सिटीवरती पडते. त्याच्यामध्ये वेगवेगळी पॉवर तुम्हाला तुमच्या गरजेनुसार मिळते. फोर स्पोक स्टेअरिंग व्हील इथे दिलेला आहे. याच्यावरती कंट्रोल्स जे आहेत ते तुम्ही पाहू शकता. सहा एअरबॅग्स या गाडीमध्ये दिलेले आहेत. स्टेअरिंग व्हील जे आहे ते कशा प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स करतं यासाठी आम्ही छोटा ड्रायव्हर जो आहे तो ड्रायव्हर सीटवर बसवलेला आहे. तो बघा, तो हँडल करू शकतो. याचा अर्थ खूप स्मूथ इथे स्टेअरिंग व्हील जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्याचा रिस्पॉन्स तुम्हाला एकदम योग्य पद्धतीने देण्यात आलेला आहे. आणि जसं तुम्ही स्पीड वाढवता तसं हे स्टेअरिंग जे आहे ते टाईट होतं. इकडे तुम्हाला पेडल शिफ्टर दोन देण्यात आलेले आहेत. हे डॅशबोर्ड तुम्हाला दोन कलरमध्ये दिलेलं आहे, ब्राऊन आणि ब्लॅक मध्ये टेक्स्चर वेगवेगळे यूज करण्यात आलेलं आहे. हार्ड प्लास्टिक आहे आणि इथे सॉफ्ट टचचं यूज करण्यात आलेला आहे. लेदरेट आहे, त्यामुळे प्रीमियमनेस आलेला आहे गाडीला या गोष्टींमुळे. पियानो ब्लॅक कलरच्या मटेरियलमध्ये यूज केलेला आहे. याच्यामध्ये स्क्रॅचेस पडण्याची भीती आहे.
त्यामुळे जर तुम्ही ही गाडी घेणार असाल तर शक्यतो पी पी एफ किंवा विनाईल मिळतं ते तुम्ही याला लावू शकता. याला सुद्धा तुम्हाला लावण्याची गरज आहे, इथे सुद्धा लावण्याची गरज आहे. ए सीबद्दल बोलायला गेलं तर त्याचा परफॉर्मन्स उत्तमच आहे. टाटामध्ये ए सीचा परफॉर्मन्स नेहमीच चांगला राहतो. आता जर तिथे तुम्ही पाहिली तर ती नॅनो आहे जी की मी एक लाख किलोमीटर चालवलेली आहे, तिच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पॉवरफुल ए सी मिळतो आणि टाटाच्या प्रत्येक गाडीमध्येच बघायला गेलं तर तुम्हाला पॉवरफुल ए सी जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मंडळी, इथे फिजिटल कंट्रोल्स देण्यात आलेले आहेत, फिजिकल प्लस डिजिटल. हे फिजिकल कंट्रोल्स आहेत, बाकी सगळे डिजिटल आहेत, म्हणजे टच बेस आहेत. याच्या रिस्पॉन्सबद्दल बोलायला गेलं तर कधीच ते मिस होत नाही. ज्यावेळेस तुम्ही टच करता त्यावेळेस ते रिस्पॉन्स देतातच, त्यामुळे असं नाही आहे की ते कधी कधी मिस होतात, अजिबात नाही. हां, फक्त एक गोष्ट आहे, ज्यावेळेस हजार्ड लाईट ऑन करायला जातो तर कधी कधी बूट ओपन माझ्याकडून चुकीने झालेला आहे इकडे टच झाल्यामुळं. हा एक प्रॉब्लेम मला याच्यामध्ये जाणवला, बाकी वर्किंगमध्ये प्रॉब्लेम अजिबात नाही आहे. Auto climate control A C तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे. टेन पॉईंट टू फाईव्ह इंचचा मोठा बिग स्क्रीन दिलेला आहे, ज्याच्यामध्ये रिव्हर्स पार्किंग कॅमेरा पहा. त्यानंतर तुम्ही जर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा जर पाहिला तर तो देखील एकदम मस्त देण्यात आलेला आहे. क्लिअरिटी डिसेंट आहे. याच्या टच रिस्पॉन्सबद्दल बोलायला गेलं तर तो देखील उत्तम आहे. इथे मी टच करून तुम्हाला दाखवतो. आता हे मी मेन्यूमध्ये आलो. अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली चालतं. क्लायमेट कंट्रोल तुम्ही इथनं करू शकता. मीडिया, फोन या गोष्टी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर गाडीची ज्या डिस्प्लेची सेटिंग किंवा गाडीची सेटिंग आहे ती तुम्ही याच्या माध्यमातून ॲडजस्ट करू शकता. याच्यामध्ये एडास दिलेला आहे, ड्रायव्हर असिस्टंट, त्याच्या सेटिंग्स तुम्ही याच्या माध्यमातून चेंज करू शकता. बाकी software update, phone setting, vehicle settings अशा गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, ज्या बेसिकली आपल्या प्रत्येक गाडीमध्ये बघायला मिळतात. ए सीचा इथे तुम्हाला बघा किती स्पीड मिळतोय, सेवन स्पीड ए सीचा दिलेला आहे, त्याच्यामुळे ब्लोअरचा स्पीड जो आहे तो अतिशय जबरदस्त आहे. म्युझिक क्वालिटी सुद्धा डिझाईन देण्यात आलेले आहेत. चार स्पीकर्स आणि दोन ट्विटर्स यामध्ये देण्यात आलेले आहेत, जे की ए पिलरवरती माउंट आहे. U S B A port दिलेला आहे, ज्याला अँड्रॉइड ऑटो किंवा ॲपल कारप्ले जे आहे ते तुम्ही वायरने ॲक्सेस करू शकता. फोर्टी फाईव्ह वॉटचा टाईप सी चार्जिंग पोर्ट जो आहे तो दिलेला आहे. त्यानंतर इथे मोबाईल ठेवण्यासाठी जागा आहे. टेरेन मोड्स दिलेले आहेत तीन. इकडे तुम्हाला मी जसं की सांगितलं की ड्रायव्हिंग मोड्सचे बटन्स देण्यात आलेले आहेत. टॉर्क कन्व्हर्टर याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. सिक्स स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन याच्यामध्ये दिलेलं आहे. सिक्स स्पीड मॅन्युअलचा ऑप्शनसुद्धा उपलब्ध आहे. पार्किंगचं बटन इथे दिलेलं आहे. इथे पार्किंग ब्रेकचं अप्लाय करण्यासाठी बटन, ऑटो होल्डचं बटन, इथे कप होल्डर आणि इथे हँडरेस्ट दिलेला आहे. हँडरेस्टमध्ये तुम्हाला इथे ट्वेल्व वोल्ट चार्जिंग सॉकेट दिलेला आहे, टाईप ए पोर्ट दिलेला आहे, टाईप सी पोर्ट दिलेला आहे आणि इथे जागा दिलेली आहे सामान ठेवण्यासाठी. अशा प्रकारे हँडरेस्ट जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला manual day night I R V M दिलेला आहे. इथे तुम्ही ओपन करू शकता सनरूफ. ग्लोबॉक्स या ठिकाणी दिलेला आहे. आतमध्ये लाईट सुद्धा कंपनीने प्रोव्हाइड केलेली आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. मंडळी, सीटबद्दल बोलायला गेलं तर हे सीट कम्फर्टेबल आहे आणि इलेक्ट्रिक ॲडजस्ट असल्यामुळे हाईट सुद्धा ॲडजस्ट तुम्ही इलेक्ट्रिकली करू शकता. हेडरूम जी आहे ती सफिशियंट देण्यात आलेली आहे. हे स्टेअरिंग व्हील तुम्ही ॲडजस्ट करू शकता, वर खाली करू शकता, आत बाहेर नाही. अंडर थाय सपोर्ट सुद्धा योग्य प्रमाणात या ठिकाणी दिलेला आहे. आता जाऊया पाठीमागे आणि कशा प्रकारचे सीट्स आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत ते पाहूयात. रिअर सीट्स पहा, रिअर सीट सुद्धा कम्फर्टेबल देण्यात आलेले आहेत. दोन हेडरेस्ट तुम्हाला या ठिकाणी दिले जातात.
तीन सीट बेल्ट थ्री पॉईंट्स दिलेले आहेत. आयसोफिक्स अँकर्स आहेत, ज्याच्यामुळे बाळाचं सीट तुम्ही याच्यामध्ये बसू शकता आणि पाठीमागे पार्सल ट्रे देखील दिलेला आहे. आतमध्ये येणं किंवा बाहेर जाणं गाडीमध्ये सोपं आहे, जास्त हाईट नसल्यामुळे. बाकी डोर ट्रिम जे आहे ती या ठिकाणी तुम्हाला पॉवर विंडोचे कंट्रोल दिलेला आहे. ओपनर जो आहे तो अशा प्रकारचा दिला जातो. हँडल याच्यावरती सॉफ्ट टच मटेरियल दिलेलं आहे आणि तीन कलरमध्ये ही ट्रिम आहे. या ठिकाणी थोडासा ग्रेश कलर आहे, ब्लॅक कलर आणि ब्राऊन कलर दिलेला आहे. इथे तुम्हाला ए सी वेंट जे आहे ते देण्यात आलेलं आहे, जे की एक चांगली गोष्ट आहे. ॲक्सेस करणं आणि जे वरती असतात ना ते डायरेक्ट तोंडावरती तुमच्या हवा येते, पण हे एकदम योग्य पोझिशनला असल्यामुळे तुम्हाला सर्दी वगैरे होण्याचा त्रास नाही आणि पूर्ण शरीराला तुमच्या हवा लागते. इथे पॉकेट दिलेला आहे. अंडर थाय सपोर्ट इथपर्यंत आहे, जो की डिसेंट आहे. असे पाय तुम्ही रिक्लाइन करून बसू शकता. सीट जे आहे ते मी माझ्या पद्धतीने ॲडजस्ट केलं होतं, तरी देखील इतका स्पेस याच्यामध्ये उपलब्ध आहे. बाकी मंडळी हेडरूम जे आहे ती देखील तुम्हाला सफिशियंट मिळते. गाडीचा जो बॅक सीट आहे त्याचं जे रिक्लाइन आहे ते देखील एकदम व्यवस्थित स्थितीमध्ये आहे. ॲडजस्टेबल दोन हेडरेस्ट दिलेले आहेत, मध्यभागी काही नाही. त्यानंतर तुम्हाला इथे हँडरेस्ट जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं नाही. ओव्हरऑल काय तर पाठीमागची जागा जी आहे ती सफिशियंट आहे, सीट कम्फर्टेबल आहेत. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर इथे हंप आहे आणि इथे हेडरेस्ट नसल्यामुळे मध्यभागी प्रवास करणाऱ्याला थोडंसं ॲडजस्ट करून प्रवास करावा लागेल. बाकी इथे type A charging port, type C charging port दिलेला आहे, मोबाईल ठेवण्याची जागा दिलेली आहे. पाठीमागे बसून तुम्हाला काही असा नजारा जो आहे तो गाडीचा बघायला भेटणार आहे. गाडीचे सगळे फीचर्स आपण पाहिले. महत्त्वाचं असतं इंजिन जे आपण आता बघणार आहोत. म्हणजे या ठिकाणी क्रायोटेक टू लिटरचं फोर सिलेंडर डिझेल इंजिन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की एकशे सत्तर पी एस पॉवर आणि तीनशे पन्नास एन एम टॉर्क प्रोड्यूस करतं. मायलेजबद्दल बोलायला गेलं तर तेरा ते चौदाच्या दरम्यान तुम्हाला सिटीमध्ये देते, हायवेला त्याच्यापेक्षा जास्त मायलेज तुम्हाला ही गाडी प्रोव्हाइड करेल. मंडळी आता मी ड्रायव्हर सीटवर बसलेलो आहे. ड्रायव्हिंग मोडवरती टाकण्यासाठी आता सध्या पार्किंगवरती गाडी आहे, तर मी ड्राईव्हवरती टाकतो. गिअरच्या खाली एक तुम्हाला एक छोटासा नॉब मिळतो, तो दाबून तुम्हाला गिअर टाकावा लागतो. ड्राईव्हवरती झाला आहे, आता पार्किंग ब्रेक हटवतो आणि मी ब्रेक सोडतो. ब्रेक सोडल्यानंतर तुम्हाला गाडीचं जे इनिशियल पिकअप आहे तो जाणवतो, म्हणजे स्वतः गाडी पुढे जाते. टू लिटरचं डिझेल इंजिन आहे, three fifty N M torque produce करतं. अनेक जण कमेंट करतात की टाटाच्या गाड्यामध्ये सफिशियंट किंवा एकदम रिफाईन इंजिन आहे, फोर सिलेंडर इंजिन आहे. आतमध्ये नॉईज डिझेल इंजिनचा जितका येतो तितकाच इतर ब्रँडचा जितका येतो तितकाच या गाडीचा येतो, त्यापेक्षा जास्त नाही आहे किंवा त्याच्यापेक्षा कमीसुद्धा नाही आहे. इनिशियल पिकअप तुम्हाला चांगला मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे गाडीचं सस्पेन्शन ग्लाइड करते, पाण्यावरती चालते असे वाटते गाडी. कसलेही खड्डे येऊ द्या, कितीही मोठा खड्डा येऊ द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ही गाडी जी आहे ती एकदम उत्तम प्रकारे सस्पेन्शन प्रोव्हाइड करते. पाच जण बसले असतील तर अजून जबरदस्त गाडी चालते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतातले रोड खराब आहेत आणि या खराब रोडवरती ही गाडी अजिबात तुम्हाला हे खराब रोड आहेत असं जाणून देत नाही. आणि टाटाच्या कुठल्याही गाडीमध्ये तुम्ही पाहिलं तर सस्पेन्शन एकदम मस्त ट्यून केलेलं असतं, भारतीय रोडसाठी ते ॲक्च्युली ट्यून केलेलं असतं. अनेकांना वाटतं की गाडी मोठी आहे, प्रपोजिशन्स मोठे आहेत, डायमेन्शन्स मोठे आहेत, म्हणजे ही सिटीमध्ये चालवायला अवघड होईल किंवा सिटीमध्ये ट्रॅफिकमध्ये चालवायला त्रास होईल, तर नाही. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा, त्याच्यासोबत तुम्हाला एडाससारखे फीचर्स आहेत, त्याच्यामुळे सिटीमध्ये ही गाडी चालवणं अजिबात अवघड नाही आहे. मी जेवढी पण चालवली तेवढी सिटीमध्ये चालवली आहे, बाकी माझ्या गावात चालवली आहे, हायवेवरती सुद्धा चालवली आहे. शंभर किलोमीटर हायवेवरती मी ड्राईव्ह केले या गाडीला. गाडीच्या डायमेन्शन्सचे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाहीत. राहिली गोष्ट ट्रान्समिशनची, तर गिअर शिफ्टिंग तुम्हाला अजिबात समजत नाही. टॉर्क कन्व्हर्टर दिला असल्यामुळे शिफ्टिंग जाणवत नाही की गिअर टाकती गाडी. जॅगवार लँड रोव्हरचा डी एट प्लॅटफॉर्म, त्याच्यावरती बेस आहे ही गाडी, त्याच्यामुळे तुम्हाला five star safety G N C A P आणि बी एन कॅप दोन्हीमध्ये मिळालेली आहे. मंडळी, या गाडीची फीचर्स, प्राइस या सगळ्या गोष्टी पाहता ही क्रेटाला रायवल आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. बाकी गाडीचा स्टान्स कसा वाटतोय, गाडी कशी वाटली, फीचर्स कसे दिलेले आहेत, वीस लाखांच्या आतमध्ये मिळणारे हे पॅकेज तुम्हाला आवडलं का, कॉमेंट हे देखील करा आणि असंच कंटेंट बघण्यासाठी ऑटो हेल्पर मराठीला फॉलो नक्की करा. जय महाराष्ट्र.